महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगरच्या वतीने, मराठवाडा विभागाच्या वतीने पत्रकार संघाचे मराठवाडा स्तरीय रौप्य महोत्सवी अधिवेशन, मराठवाडा भूषण पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस छत्रपती संभाजीनगर येथे संत एकनाथ रंगमंदिरात मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. सर्व मराठवाड्यातील पत्रकार बंधू या सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. हा सोहळा कधी होतो अशी चर्चा मराठवाड्यात, अख्ख्या मराठवाड्यात सुरू झालेली आहे. त्यासाठी मराठवा मराठवाडा अध्यक्ष माननीय अनिलजी सावंत साहेब, जिल्हाध्यक्ष माननीय छबुरावजी टाके साहेब, शहराध्यक्ष देवदासजी कोडेकर साहेब हे झपाटून कामाला लागलेले आहेत आणि त्यासोबतच आमचे संघटक, पत्रकार सगळे बंधू या कार्यक्रमासाठी आपापल्या परीने मोठ्या उत्साहाने झटत आहेत. या सोहळ्याचे उद्घाटक मान्य श्री संजयजी शिरसाट साहेब, सामाजिक न्यायमंत्री, हे या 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 कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक असतील. प्रमुख पाहुणे म्हणून महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज, माननीय अतुलजी सावे साहेब, कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री नान पालकमंत्री पंकजाताई मुंडे, पालकमंत्री जालना, मान्य श्री नरहरजी झिरवळ, पालकमंत्री हिंगोली हे सगळे उपस्थित आहेत. प्रमुख उपस्थिती म्हणून मान्य श्री संजयजी भोकरे, संस्थापक अध्यक्ष, राज्य पत्रकार संघ मुंबई हे या कार्यक्रमाचे उद मुख्य आयोजक आहेत.